नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
अन्यायग्रस्त माजी प्राचार्य व प्राध्यापकांसह सहा जण आचारसंहितेआधी करणार आत्मदहन. उपोषणकर्ते प्राध्यापक कामाजी सूर्यकांत यांचा पत्रकार परिषदेत महात्मा बसवेश्वर कॉलेज व्यवस्थापनाला इशारा. लातूर शहरातील सुप्रसिद्ध असलेले महात्मा बसवेश्वर कॉलेजमधील अन्यायग्रस्त माजी प्राचार्य, दोन प्राध्यापक आणि तीन सेवक अशा सहा जणांना न्याय मिळाला नाही तर निवडणूक आचारसंहितेच्या आधी आम्ही सहा जणी आत्मदहन क आत्मदहन करू, असा इशारा प्राध्यापक कामाजी सूर्यकांत यांनी आज बारा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास संबंधित कॉलेजसमोरील उपोषणस्थळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. महात्मा बसवेश्वर कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर सिद्धराम डोंगरगे यांना सप्टेंबर दोन हजार बावीसपासून हजेरीपटावर स्वाक्षरी व थंब करू दिला जात नाही. व्यवस्थापन देखील मज्जाव करत आहे. त्यांना थकीत वेतन त्वरित अदा करावे. प्राध्यापक कामाजी सूर्यकांत व प्राध्यापक नीता दरगडे यांना न्यायालयाच्या आदेशानुसार परत सेवेत घ्यावे. सेवक बालाजी होनराव व संतोष राठोड यांना सेवेत कायम करून त्यांना मागील थकबाकी द्यावी. अशा विविध मागण्यांसाठी संबंधित माजी प्राचार्य, दोन प्राध्यापक व तीन सेवक मागील पाच दिवसापासून महात्मा बसवेश्वर कॉलेजसमोर बेमुदत धरणे उपोषण करत आहेत. मात्र अद्याप संस्थेचे अध्यक्ष किंवा प्राचार्यांनी याची दखल घेतलेली नाही. त्यामुळं आम्हाला न्याय मिळाला नाही तर लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेआधी आत्मदहन करणार असल्याचा इशारा उपोषणकर्ते प्राध्यापक कामाजी सूर्यकांत यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिला आहे. आणि या आत्मदहनाची सर्वस्वी जबाबदारी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय गवई व उपप्राचार्य राजकुमार लखादिवे यांच्यावर असेल, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
जनतेनं प्रशासनानं नोंद घेतली पाहिजे आणि आत्मदहन हे कॉलेजच्या प्राचार्याच्या रूमच्या समोरच असणार आहे. सर्वांचं सामूहिक आत्मदहन आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर आमचा प्रश्न सुटला पाहिजे.